दिनांक नऊ फेब्रुवारी दोन हजार पंचवीस पासून ते दिनांक अठरा मे दोन हजार पंचवीस पर्यंत दर रविवारी सर्व भडगाव तालुक्यातील व ग्रामीण भागातील सर्व कृषी निविष्ठा बंद राहतील, असा निर्णय सीड्स पेस्टिसाइड फर्टिलायझर असोसिएशनने मतदान प्रक्रियेद्वारे सर्वानुमते घेतला आहे. यावेळी अध्यक्ष दीपक पाटील, उपाध्यक्ष मनोज पाटील, खजिनदार प्रकाश राठोड, राकेश पाटील, भूषण कोतकर, फ्रूट सेल मॅनेजर अण्णासाहेब वाल्मिक पाटील आदी दुकानदार उपस्थित होते.
चाल.
भडगाव तालुका सीड्स पेस्टिसाईड डीलर असोसिएशनच्या वतीने काल पूर्णपणे मतदान प्रक्रिया राबवून भडगाव तालुक्यात अ, दर रविवारी बंदची हाक देण्यात आलेली आहे. तरी मतदान प्रक्रियेनुसार भडगाव तालुका असोसिएशनमधील सर्व विक्रेते बांधवांनी आपापले मतदान नोंदवून दर रविवारी दुकान बंद ठेवण्यासाठी सर्वाधिक बहुमताने मतदान झाले असून येत्या नऊ तारखेपासून नऊ दोन दोन हजार पंचवीस ते अठरा मे दोन हजार पंचवीसपर्यंत भडगाव तालुक्यातील सर्व कृषी निविष्ठा व ग्रामीण भागातील सर्व कृषी निविष्ठा दर रविवारी बंद राहतील. तसेच अ, ही सूचना ग्राहकांनी लक्षात घ्यायची आहे आणि भडगाव तालुक्यातील व ग्रामीण भागातील कृषी निविष्ठाधारकांनी ही सूचना लक्षात घ्यायची आहे. धन्यवाद.
आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.